बाई वाटनी येता वा कोना मला वाटतं राजा गवानी नसं मगा ना यवंदा गावाचा सारडौल माझ्या गवानी सारडऊल माझ्या सारा माझ्या गवानी बाई वाटच्या वाटण सारा देखेव लता म्यान देथेव पाई नक वाजवा माझं बंधून माझ गावा गेलाई तू जनवानी गावा गेलाय तू गावा गेलाई जानवानी लई लोकाच्या बंद गावाला बंधूमानावयाची न चोरी माझ्या बंधूची गोष्ट वन्यारी माझ्या सा साख्याची गोष्ट वन्यारी बाई लोकाच्या बंद गावाला बंधू मनिता मोरव गेला माझं भाव केला माझ्या सत भाव केला बाई बाईलकच्या का मुरावाड्याला काही बाई भगती वाकुव nalagula <San> tu bano tuba yini nalagula bano tuba yini bayiguba baba bayira -ba bahubaini lasaba yiba. साु <muchas> सोवुनाै ना दिवईत लेई वईनी बाई गाव लागे लाव मनु ने तो मनु नि गेला व काल नवाट बगु ಆತ ಮಲೂವೈನ ನಗಿಯಲ್ಲ ಸಾವಲಯ ಗಾವ ಕಲು ಅಯಲಿ ಬಾಯಿ ಗೂ ನಕ ಸಲ್ಲ नवं धोत घालवजुल नवं வா